मी आज तुम्हाला फोडीचं वांग दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीनं. तर त्यासाठी आपल्याला लागणारे वांगे, 4-5 वांगे घेतलेत फोडी करून पाण्यात टाकून घ्यायचे असे, म्हणजे काळे पडत नाही. ताजी वांगे आहेत एकदम. आणि त्यासाठी घेतलंय मैत्रिणी एक टमाटर घेतलंय मोठं, एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, आपला लसूण घ्यायचा, गावरान लसूण आहे हा, आणि थोडं खोबरं घेतलंय, खोबरं आणि आपली कोथिंबीर, आणि आपल्याला घ्यायचं आहे लसूण. सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणींनो आपल्याला पाणी एक ठेवलंय मी गरम करायला, थंड पण टाकू शकतात. तेल टाकायचे आधी, तेल टाकायचा, गॅस वाढवायचा आणि आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, कांदा आणि खोबरं घालूत. कांदा खोबरं चांगलं लाल होऊ द्यायचं मैत्रिणींनो, गडबड करायची नाही. लसण घालायचा, छान परतून घ्यायचे तेलामध्ये. चांगलं खोबरं लाल होऊ द्यायचे मैत्रिणींनो, खोबरं आणि कांदा, लसण, खोबरं आणि कांदा घातलाय आपण, भाजले बघा आता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे टमाटर आणि कोथिंबीर घालायची. आता हे आपल्याला काढून घ्यायचे. आता हे मैत्रिणींनो थंड करायचं आणि मिक्सरमधून काढायचे आपल्याला, ह्याची पेस्ट करायची. अशी पेस्ट करून घ्यायची. आता आपल्याला थोडं तेल घालायचे, तेलामध्ये मैत्रिणी आपल्याला जिरे घालायचेत, मोहरी घालायची. इकडं मैत्रिणी आपल्याला आपण घेतलाय काळा मसाला घरचा, लाल तिखट आणि हळदी पावडर. आता हे मिक्स हे मिक्सरमधून काढलेलं ह्याच्यात टाकून घ्यायचं. छान भाजून घ्यायचे आणखीन. इतका मस्त सेंट यायला मैत्रिणी. अशी भाजी ना लग्नामध्ये ह्याच्यामध्ये अशी असती, तुम्ही नक्की करून बघा ह्या पद्धतीनं, खूप भारी होती. तर भाजलंय मैत्रिणी, हे चांगलं तेल सुटू द्यायचं त्याला. आता हे लाल तिखट, आपला घरचा काळा मसाला आणि हळद आणि किचन किंग मसाला घालायचा मैत्रिणी, तुम्हाला जर आवडत असेल तर. आता हे हलवून घ्यायचं चांगलं मिश्रण, छान परतून घ्यायचं. त्यात घालायचे मीठ आपल्याला. आता घालायचे वांग्याच्या फोडी. बाकी छान वांगे कट करून घेतलेत मी असे. तुम्ही ह्याच्याहून अशा आडव्यासुद्धा ह्याच्या दोन करू शकतात मैत्रिणी, मला अशा आवडतात म्हणून मी अशा केल्यात. ह्याच्या दोन आणखीन तुम्ही करू शकतात. हलवायची छानपैकी. मैत्रिणी आपल्याला 2 मिनिट झाकून ठेवायचे. झालीत मैत्रिणी आता 2 मिनिट हे काढायचं. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे ते भांडं पण हे होतंय. तुम्हाला जेवढी जेवढी हे करायची मैत्रीण रस्सा करायचा तेवढी करा. किती छान कलर आलाय बघा, मस्तपैकी. आता होऊ द्यायची. आणि याच्यात आपल्याला मैत्रिणी शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही, अशीच ठेवायची. तर ह्याला एक उकळी आणायची आणि गॅस कमी करायचा आणि 10 ते 5 मिनिट शिजवून घ्यायची, 10 मिनिट. मैत्रिणी आपलं फोडीचं वांग मस्त असा रस्सा केलेला आहे मैत्रिणी, नक्की करून बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि तिथे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा.